जर तुमचा गळा उतरत असेल, शोल्डर उतरत असेल तर हा व्हिडिओ नक्की तुमच्यासाठी आहे. खूप यामध्ये ट्रिक्स सांगितलेले आहेत, तुम्ही त्या फॉलो करायच्या आहेत. अतिशय स्टेप बाय स्टेप मी ह्या टिप्स तुम्हाला सांगत आहे, तर तुम्ही त्या फॉलो करून घ्यायच्या आहे. आपण आता ही क्रॉसपट्टी ते कटोरी आणि फ्रंट जोडून घेतलेला आहे आणि हा पण जोडून घ्यायचा आहे आणि पुढे व्यवस्थित असं जोडून घ्यायचं आहे. आणि हा बत्तीस नंबरचा ब्लाऊज पीस ब्लाऊज आहे. याची कटोरी आहे पाच इंच, अडीच इंचावर आपण टक्स ठेवलेला आहे. अडीच इंच आपण रुंदी टक्स सव्वा सव्वा दोनचा आपण टक्स घेतलेला आहे, म्हणजेच अडीच इंच रुंदीचा टक्स घेतलेला आहे. पाहू शकता कटोरी अतिशय छान अशी झालेली आहे आपली. आता सर्वप्रथम आपण तुमचा गळा जर मोठा होत असेल तर तुम्ही प्रथम हे ब्लाऊज म्हणजे गोटपट्टी वगैरे लावायच्या अगोदर हा आपण मोजून घ्यायचा आहे. जुन्या ब्लाऊजला जुन्या ब्लाऊजला मोजून घ्यायचा. मोजून घेतल्यावर आपल्याला समजतं की गळा छोटा आहे की मोठा आहे. जर मोठा असेल तर तुम्ही थोडासा कट करू शकता, छोटा असेल तर थोडासा वाढवून घेऊ शकता. अशी ही ट्रिक आहे, खूप महत्त्वाची आहे. ब्लाऊज कधीच गळा कमी जास्त होत नाही. तर हे आपली पायपिंग पट्टी लावायच्या अगोदर हा म्हणजे ही प्रोसेस करायची, म्हणजे तुम्हाला तुमच्या ब्लाऊजचं बरोबर कळेल की गळा मोठा आहे की छोटा आहे. म्हणजे तो गळा कधी उतरणार नाही आहे, तेवढा मापाचा आपल्याला गळा तयार भेटणार आहे. तर ही होती पहिली ट्रिक आणि पहिली टीप, तुम्ही ही फॉलो करू शकता. म्हणजे तुम्हाला तुमच्या ब्लाऊजमध्ये कधीच तुम्हाला असं हे प्रॉब्लेम येणार नाहीत. आपण क्रॉसपट्ट्या लावून घेतलेल्या आहेत आणि त्या पलटून घ्यायच्या आहेत. व्यवस्थित असं पलटून घ्यायचं आहे. आणि याच्यात अस्तर जोडण्याचा व्हिडिओ मी टाकलेला आहे, अपलोड केलेला आहे, तुम्ही जाऊन पाहू शकता. जर तुम्ही जो तो व्हिडिओ पाहिला तर तुम्हाला या ब्लाऊजमध्ये काय काय आपण सांगितलेलं आहे ते तुम्हाला कळणार आहे. तुम्ही नक्की तो हा व्हिडिओ पाहायचा, कारण अस्तर टीच करताना बऱ्याचशा गोष्टी असतात त्या तुम्हाला फॉलो कराव्या लागतात. म्हणजे तुमचं जे ब्लाऊज आहे, कटोरी असेल, क्रॉसपट्टी असेल, फ्रंट असेल, तो अजिबात कमी जास्त होत नाही. तर तो आपण तसं अस्तर जोडून घ्यायचं आहे. पाहू शकता आपली काच बटन लावून तयार झालेली आहे. आता आपण काचपट्टी याला पण लावून घ्यायची आहे.
एकदम फिनिशिंगमध्ये अशी काचपट्टी लावून घ्यायची आहे. वर अस्तर दिसणार नाही याची काळजी घ्यायची आहे. काच बटन पट्टी एकावर एक ठेवायची आणि कमी जास्त असेल तर कट करून घ्यायची. पाहू शकता एकदम परफेक्ट असे फ्रंट तयार झालेले आहेत. आता आपण काय करणार आहोत, जी मागची बॅक आहे त्याला आपण जोडून घेणार आहोत. कसं जोडून घेणार आहोत, शोल्डरपासून नाही तर आता आपण जुनं ब्लाऊज घ्यायचं आहे, आपला गळा मागचा आपण मोजून पाहायचा आहे किती आहे, कमी जास्त आहे. जास्त असेल तर थोडंसं असं कटिंग करून घ्यायचं क्रॉसमध्ये. पाहू शकता आपला गळा एकदम परफेक्ट आहे शिलाई मार्जिनसहित. समज आता इथे एक तुम्हाला एक गोष्ट सांगते, तुमचा जर गळा मोठा झाला तर तुम्ही काय करायचं, गोल गळ्यावर अशी पाठीमागं जे टंचन असतं त्याला असं पकडून धरायचं आणि टीप मारत चालायचं, म्हणजे जो गळा आहे थोडासा आकसला जातो आणि कमी होतो. जर मोठा झाला तर तसं करायचं. पाहू शकता हे मार्किंगची आपली मार म्हणजे फिटिंगची टीप आहे, आपण ती जॉईन करून घेतलेली आहे. आता तुमचं शोल्डर या पद्धतीने तुम्ही जर जोडलं तर तुमचे शोल्डर कधीच उतरणार नाही, कारण हे परफेक्ट आहे खालपासून ते वरपर्यंत एकदम परफेक्ट आहे, शोल्डरसुद्धा परफेक्ट आहे. तर अशी जर तुम्ही फिटिंग केली तर तुमचं ब्लाऊज कधीच कधीच उतरणार नाही, कारण खालची काचबट्टी पट्टी आणि खालचं ते हे हां ते पाहू शकता तिथून वरपर्यंत आपलं एकदम परफेक्ट आहे, वर शोल्डरसुद्धा कमी जास्त नाही आहे. तर हे जर असं जर तुम्ही ब्लाऊज शिवलं तर तुमचं ब्लाऊज कधीच उतरणार नाही आणि शोल्डर पण आणि गळा पण. तर असं तुम्ही शिवत चला, म्हणजे तुमच्या ब्लाऊजमध्ये फिनिशिंग पण येईल, साफसफाई पण होईल आणि गळा पण उतरणार नाही. अशी ही ट्रिक आहे, तर तुम्ही फॉलो करत चला, म्हणजे तुम्हाला तुमच्या बिझनेसमध्ये खूप असं वाढ होणार आहे. आणि एकदा ब्लाऊज तुम्ही दिलं गिऱ्हाईकाला ते परत वापस कधीच येत नाही. अशा पद्धतीने तुम्ही फिटिंग करू शकता. कधीच कमी जास्त होत नाही, गळा पण, मागचा गळा पण, पुढचा गळा पण, मात्र मोजून घेऊनच आपण फिटिंग करायची असती.
आता आपण पायपिंग पट्टी तयार करून घेत आहोत आणि ही पायपिंग मी अस्तरच्या कपड्याचीच टाकलेली आहे, कारण तो कपडा डिझाईनचा आहे आणि अस्तर हे करेक्ट मॅच असल्यामुळं मी त्याची पायपिंग केलेली आहे. अस्तर आणि ब्लाऊजचं परफेक्ट असं हे दोन्ही पण मॅच आहेत, त्याच्यामुळं मी त्याची पायपिंग लावलेली आहे. आणि डिझाईनच्या याला प्लेन पायपिंग खूप छान दिसते. अशा तऱ्हेने मोजून मोजून तुम्ही जर ब्लाऊज जर स्टिच केलं तर तुमचं ब्लाऊज कधीच उतरणार नाही, गळा पण आणि शोल्डर पण. बऱ्याच जणांच्या पाठीमागून असे फुगे येतात, चोळ येतो, तर ते काय येतो ते पण तुम्हाला बाही जोडताना मी सांगणार आहे. तो पण प्रॉब्लेम आपण सॉल्व करणार आहोत या व्हिडिओमध्ये. आणि जेवढेच कटिंगचे व्हिडिओ महत्त्वाचे आहेत तेवढेच स्टिचिंगचे आहेत, तर तुम्ही ते पण पूर्ण पाहत चला. आता ही जी आतली जी मार्जिन आहे, आपण पट्टी लावलेली आहे, ती पट्टी एक्स्ट्रा जो कपडा आहे तो आपण कट करत आहोत. म्हणजे ज्यावेळेस आपल्याला दुमडून घ्यायची आहे ती पट्टी त्यावेळेस व्यवस्थित अशी दुमडलं जातं आणि फिनिशिंग आपल्याला छान येते, वर आबडधोबड दिसत नाही. आपण हे टेन्शन बदलून घेतलेलं आहे. आणि तुम्ही जर अस्तर अगोदरच जोडून घेतलं किंवा दुसरं तुमच्याकडं खूप ब्लाऊज येत असतील, अस अस्तर तुम्ही दुसऱ्याकडनं जोडून घेतले तर तुम तुमचे दुप्पट ब्लाऊज होतात. जे तुम्हाला पाच ब्लाऊज शिवायचे असते तेवढे दहा ब्लाऊज होतात. हे मी प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगत आहे की तुम्ही काम वाढवायचं असेल, बिझनेस वाढवायचा असेल तर तुम्ही हे स्ट्रिक लावून जास्तीत जास्त काम कसं करू शकता हे पण मी बऱ्याचदा सांगितलेलं आहे आणि सांगणार पण आहे, सांगत पण आहे. तर तुम्ही हे व्हिडिओ पाहत चला, कारण आता सध्या सणासुदीचे दिवस आहेत, ब्लाऊज खूप येतात, ब्लाऊज उरकत नाही आणि संक्रांतीचे ब्लाऊज त्या त्या दिवशी द्यावंच लागतात. त्याच्यासाठी आपण अस्तर हे दुसऱ्याकडनं जर जोडून घेतलं तर ब्लाऊज तुमचं खूप लवकर होतं. पंचवीस पंचवीस मिनटातच ब्लाऊज आपलं पूर्ण तयार होतं. तुम्हाला जर ब्लाऊजला एक तास लागत असेल तर एक तासात तुमचे दोन ब्लाऊज, तुम्ही एक तासात जर ब्लाऊज शिवत असाल तर तुमचं एक तासात तुमचे दोन ब्लाऊज होतात.
आता बाही जोडताना आपण जो मोंडा असतो ते व्यवस्थित छाटून घ्यावं लागतं आणि बाहीचंसुद्धा व्यवस्थित छाटून घ्यावं लागतं. तर हे तुम्ही प्रत्येक ब्लाऊज शिवताना ते बरोबर करून घेत जा, म्हणजे तुमची जी येणारी जी टीप आहे ती एकदम परफेक्ट सरळ येते, मागं पुढं होत नाही, कमी जास्त होत नाही. तर तुम्ही ही स्ट्रिक वापरत जा आणि तुमच्या ब्लाऊजची फिनिशिंग अतिशय छानात छान करत जा. कमी वेळात होणारं हे ब्लाऊज, फिनिशिंग एकदम जबरदस्त, कटोरी टिचिंग खूप छान. असे ब्लाऊज तुम्ही शिवत चला, म्हणजे तुमच्याकडे सुद्धा गिऱ्हाईक खूप येईल. पाहू शकता एकदम सरळ दोनच दोनच याच्यामध्ये आपली पूर्ण फिटिंग झालेली आहे. दोनच शिलाईमध्ये आपण फिटिंग कवर करतो, जास्त शिलाई मारत नाही. दोरा बचत, वेळ बचत ह्या गोष्टी पाळायच्या, म्हणजे जास्त ब्लाऊज तुमच्याकडे येत असतील तर काम पण वाढतं आणि वेळ पण वाचतो. अशी ही आपली ब्लाऊज शिवण्याची पद्धत आहे. तुम्हाला जर चांगली वाटत असेल तर नक्कीच तुम्ही शिवू शकता या पद्धतीने. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. असेच व्हिडिओ तुम्ही पाहत राहा, म्हणजे तुमचेसुद्धा ब्लाऊज अतिशय छान येतील. आणि जे जे येत नाही ते तुम्ही मला कमेंट करून विचारत जा, कमेंट करत जा. जे समजलं नाही ते नक्की नक्की विचारा. पाहू शकता आपलं एकदम पंचवीस मिनिटातच ब्लाऊज तयार झालेला आहे. पुन्हा एकदा शेवटचा हात म्हणून ब्लाऊज सगळीकडून मोजून पाहायचं आहे.
असं हे आपलं आजचं ब्लाऊज तयार आहे. तुम्ही पाहू शकता एकदम फिनिशिंग, एकदम सरळ. पाहू शकता लाईन एकदम करेक्ट आहे दोन्ही याची पाहू शकताय. असं हे आपलं आजचं ब्लाऊज तयार झालेलं आहे.